नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चुंबकीय क्षेत्राचे गुणधर्म या पाठावरील स्वाध्यायाची माहिती घेणार आहोत. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द वापरा. प्रश्न अ, औद्योगिक क्षेत्रांमध्ये वापरले जाणारे चुंबक बनवण्यासाठी निपरमॅग व अल्निको या संमिश्रांचा उपयोग केला जातो. प्रश्न आ, चुंबकीय क्षेत्र पुठ्ठ्यातून, पाण्यातून व बाटलीमधून आरपार जाऊ शकते. प्रश्न ई, चुंबकीय क्षेत्राची तीव्रता बलरेषांच्या साहाय्याने दर्शवतात. प्रश्न ई, चुंबकाची खरी कसोटी प्रतिकर्षण ही आहे. प्रश्न दुसरा, सांगा मी कोणाशी जोडी लावू? अ गट, अ होकायंत्र, आ कपाटाचे दार, ई प्रतिकर्षण, ई चुंबकीय ध्रुव. ब गट, एक सर्वाधिक चुंबकीय बल, दोन सजातीय ध्रुव, तीन चुंबक, चार सूची चुंबक. चला तर आता योग्य जोड्या जुळवू. होकायंत्र सूची चुंबक, कपाटाचे दार चुंबक, प्रतिकर्षण सजातीय ध्रुव, चुंबकीय ध्रुव सर्वाधिक चुंबकीय बल. प्रश्न तिसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. प्रश्न अ, कृत्रिम चुंबक तयार करण्याच्या दोन पद्धतीमधील फरक सांगा. एकस्पर्शी पद्धती व द्विस्पर्शी पद्धती या कृत्रिम चुंबक तयार करण्याच्या दोन पद्धती आहेत. कृत्रिम चुंबक तयार करण्याच्या दोन पद्धतीमधील फरक खालीलप्रमाणे आहे. एक, लोखंडी वस्तूला चुंबकाच्या एका ध्रुवाने एकाच दिशेने स्पर्श करून पुन्हा पुन्हा घासून चुंबक बनवण्याच्या पद्धतीला एकस्पर्शी पद्धती म्हणतात. तर लोखंडी वस्तूच्या मध्यभागी दोन चुंबकाचे विरुद्ध ध्रुव ठेवून दोन्ही टोकांकडे एकाच वेळी स्पर्श करून पुन्हा पुन्हा घासून वस्तूला चुंबक बनवण्याच्या पद्धतीला द्विस्पर्शी पद्धती म्हणतात. दोन, एकस्पर्शी पद्धतीने निर्माण झालेले चुंबकत्व कमी क्षमतेचे व अल्पकालीन असते, तर द्विस्पर्शी पद्धतीने निर्माण केलेले चुंबकत्व हे दीर्घकाळ टिकणारे असते. प्रश्न आ, विद्युत चुंबक तयार करण्यासाठी कोणकोणत्या पदार्थांचा उपयोग करता येतो? विद्युत चुंबक तयार करण्यासाठी लोखंडी खिळा, सुमारे एक मीटर लांब तांब्याची तार, एक बॅटरी आणि टाचण्या या पदार्थांचा उपयोग करता येतो.
प्रश्न ई, टिपा लिहा. चुंबकीय क्षेत्र. चुंबकाभोवतीच्या ज्या भागात वस्तूवर चुंबकीय बल कार्य करते त्यास चुंबकीय क्षेत्र म्हणतात. चुंबकाभोवतीचे हे चुंबकीय क्षेत्र चुंबकीय बलरेषांनी दाखवता येते. एक एकक क्षेत्रफळाच्या भागातून त्या भागाला लंब दिशेने किती बलरेषा जातात त्यावरून त्या ठिकाणी असलेल्या चुंबकीय क्षेत्राची तीव्रता समजते. फॅरेडे या वैज्ञानिकांच्या मते चुंबकीय क्षेत्राची तीव्रता बलरेषावरून काढता येते. चुंबकाच्या चुंबकीय क्षेत्रामध्ये जेथे बलरेषा विरळ असतील तेथे चुंबकीय क्षेत्राची तीव्रता कमी असते, तर जेथे त्या एकवटलेल्या असतात तेथे तीव्रता जास्त असते. प्रश्न ई, होकायंत्रात चुंबक सूचीचा वापर का केला जातो? मुक्तपणे टांगलेला चुंबक दक्षिणोत्तर दिशेतच स्थिर राहतो. चुंबकाच्या या गुणधर्मानुसार होकायंत्रातील मुक्तपणे फिरू शकणारी चुंबक सूची देखील नेहमी दक्षिणोत्तर याच दिशांना स्थिर राहते. त्यावरून दिशांचे ज्ञान होते. म्हणूनच होकायंत्रात चुंबक सूचीचा वापर करतात. प्रश्न उ, चुंबकीय क्षेत्राची तीव्रता व दिशा कशाच्या साहाय्याने दर्शवली जाते ते आकृतीच्या साहाय्याने स्पष्ट करा. एक एकक क्षेत्रफळाच्या भागातून त्या भागाला लंब दिशेने किती बलरेषा जातात त्यावरून त्या ठिकाणी असलेल्या चुंबकीय क्षेत्राची तीव्रता समजते. चुंबकाच्या चुंबकीय क्षेत्रामध्ये जेथे बलरेषा विरळ असतील तेथे चुंबकीय क्षेत्राची तीव्रता कमी असते, तर जेथे त्या एकवटलेल्या असतात तेथे तीव्रता जास्त असते. चुंबकीय क्षेत्राची दिशा तेथे असणाऱ्या चुंबकीय बलरेषांच्या दिशेवरून समजते. चुंबकीय बलरेषा नेहमी उत्तर ध्रुवाकडून दक्षिण ध्रुवापर्यंत जातात, त्यामुळे चुंबकीय क्षेत्राची दिशा ही उत्तर ध्रुवाकडून दक्षिण ध्रुवाकडे जात असते. प्रश्न चौथा, पूर्वीच्या काळी व्यापारी मार्गक्रमण करत असताना चुंबकाचा वापर कशा प्रकारे करत होते याची सविस्तर माहिती लिहा. पूर्वीच्या काळी व्यापारी मार्गक्रमण करीत असताना दिशा समजण्यासाठी होकायंत्राचा वापर करीत असत. या होकायंत्रात चुंबक सूची वापरलेली असे. चुंबकाच्या गुणधर्मानुसार चुंबक सूची नेहमी दक्षिण उत्तर या दिशेला स्थिर राहत असे. त्यामुळे व्यापाऱ्यांना उत्तर दिशेचे ज्ञान होत असे. यावरून ते इतर दिशा समजून घेत असत व मार्गक्रमण करत असत. समुद्र, वाळवंट, जंगल अशा ठिकाणी ते दिवसा व रात्री होकायंत्राच्या मदतीने मार्गक्रमण करून इच्छित स्थळी पोहोचत असत.